मा- माझं नाव सोनाली सुरेश थोरात, राहणार भैयासाहेब आंबेडकर नगर, वांगी रोड, परभणी. दोन हजार तेवीसच्या गट क संयुक्त पूर्व परीक्षा दिलेली, त्या परीक्षेमधून अ, मंत्रालयात थ्रू घेण्यात येणाऱ्या म्हणजे न्यायसहाय्यक वैज्ञानिक विभागात क्लर्क म्हणून निवड झालेली आहे. अजून काय सांगायचं?
सोनाली सुरेश थोरात ही एम पी सी एस सीमध्ये तिची निवड झालेली आहे. आ, प्रतिकूल आम्ही परिस्थितीतून म, पुढे गेलेलो आणि आ, म, खूप तिनं मेहनत करून मी पुण्यामध्ये सिक्युरिटी
पप्पा बस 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 पप्पा बस ना. नाही नाही असं नाही असं नाही.
मी सिक्युरिटीचं काम करतो, पण तिच्या मेहनतीवर तिनं तिनं अभ्यास हे करून सगळं तिनं आता हे ठरवलं. आम्हाला एवढी खुशी आहे की आज आमच्या संविधानामुळे संविधानामुळे आम्हाला आज एक फार हे वाटलं की संविधानाचा जय जयकार करण्यासाठी आम्ही आ, लय आभारी आहोत तुमचे बी. आम्ही मुलाखत घेतली तुम्ही आमची आणि या गावावरून गेलो.
सोनाली सुरेश थोरात हिची आई खूप म्हणजे आम्ही पण संविधानाच्या याच्यावरती आतापर्यंत चालत आली आणि तिने विजय हासिल केला. मात्र त्या परिस्थितीतून तिनं खूप परिस्थितीवर मात करून पुढे आली. एवढे म्हणजे हालाकीमध्ये असून आम्हाला इतका आनंद म्हणजे व्यक्त करण्यासाठी इथं जमलोत आम्ही.
लहरों से डर के नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, हे सिद्ध करून दाखवलेलं आहे सोनाली सुरेश थोरात या बाळाचं फार फार अभिनंदन, कौतुक. ही मंत्रालयात फॉरेन्सिक लॅब डिपार्टमेंटमध्ये एम पी एस सी परीक्षेतून उत्तीर्ण झालेली आहे आणि तिथं रुजू होणार आहे. आई वडिलाच्या अथक परिश्रमातून आणि हालाकीच्या परिस्थितीतून त्या परिस्थितीची जाण ठेवून या बाळानं परिश्रम घेतला आणि हे यशाचं शिखर गाठून दाखवलं, त्याबद्दल तिचं अभिनंदन. आणि आजच्या युवा पिढीनं तिच्यापासून प्रेरित होऊन एम पी एस सी परीक्षेत किंवा यू पी एस सी परीक्षेत सहभाग नोंदवून आपलं यश यश मिळवावं हीच मी आज या माध्यमातून आव्हान करू इच्छितो युवा पिढीला. धन्यवाद.
करू का चालू? महाराष्ट्र लोकसेवा स्पर्धा परीक्षा अंतर्गत घेण्यात आलेल्या ग्रुप सी मंत्रालय क्लर्क टायपिस्ट या ठिकाणी कुमारी सोनाली सुरेशराव थोरात हिची डायरेक्टर ऑफ फॉरेन्सिक सायन्स काय समोर लॅबोरेटरी शेन म्हणून निवड झालेली आहे. त्यामुळं आम्ही सर्वांनी मिळून तिचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला. तथागताच्या आशीर्वादाने आणि बाबासाहेबांच्या विचाराने आमच्या घरातलं कुटुंबातलं एक पहिलं अ, व्यक्ती आहे ज्याची गव्हर्नमेंटमध्ये निवड झाली, याचा आम्हा सर्वांना आशीर्वाद म्हणजे खुशी मावत नाही आहे. चला.
या मुलीनं फार उत्कृष्ट अशा प्रकारे <clears throat> mark घेऊन आपल्या गरिबीतून हा जो यशाचा हा किल्ला गाठलेला आहे, त्यानिमित्तानं परभणी शहरातील सर्व सर्व थरातील नेत्याकडून आणि सर्व थरातील कवी गायकाकडून तिचा सन्मान करण्यात येत आहे आणि आम्ही करत आहोत. सर्वांनी सर्व समाजातील सर्व आपल्या जेवढ्या काही गरीब कन्या आहेत त्यांनी आमच्या सोनाली थोरातसारखं बनण्याची त्यांच्या त्यांची प्रेरणा घेऊन चालण्याची आजच्या दिनी मी त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि सोनाली थोरातच्या जीवनामध्ये आणखीन पुढं यश येवो, पुढची पायरी त्यानं यशानं बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेनं चढावी अशी मी त्यांना या क्षणी मी आमच्या सर्वांतर्फे आशीर्वाद देतो. आणि विशेष म्हणजे चार ओळी मी बोलतो त्यांच्यासाठी. मन लावून शिकावी तू शाळा, अरे बाळा, मन लावून शिकावी तू शाळा, गाठीले रे जगाने आभाळा, मन लावून शिकावी तू शाळा. आईवडिलाचं म्हणणं काय, अर्धपोटीच राहू पण शिकवू तुला, अर्धपोटीच राहू पण शिकवू तुला, आन कमावून म्हणून ना दुखवू तुला, जीवन वेलीवरच्या आमच्या या उमलत्या फुला, जीवन वेलीवरच्या आमच्या ह्या उमलत्या उमलत्या फुला, घे पाटी पुस्तक आणि पेन्सिल रे बाळा, मन लावून शिकावी तू शाळा, मन लावून शिकावी तू शाळा. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा संविधानाचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, शाहू महाराजांचा.
विजय असो.